दक्षिण सोलापूरमध्ये मुलानेच वडिलांचा खून केल्याची घटना घडली. ही घटना ताजी असतानाच आता सोलापुरात नातवानं आजीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं संपूर्ण सोलापूर हादरलं आहे. दक्षिण सोलापूरमधील संजवाड येथे एका शेतकऱ्याच्या मुलानं त्याच्या वडिलांचा गळा दाबून खून केला. पोलीस तपासामध्ये ही बाब समोर आली. चंद्रकांत वनमाने असे खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे, तर सागर वनमाने असं संशयित आरोपी मुलाचं नाव आहे. आता अशीच एक धक्कादायक घटना अक्कलकोटमध्ये घडली आहे. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गावात नातवानेच आजीचा खून केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. निर्मला सुरवसे असे मृत आजीचं नाव आहे, तर सुमित सुरवसे असं संशयित आरोपी नातूचं नाव आहे. पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केल्याची माहिती मिळत आहे. संशयित आरोपीचं आजीसोबत पैशाच्या कारणावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. याच वादातून नातवानं आजीला संपवल्याचा अंदाज आहे. दरम्यान या घटनेने कुरनूर परिसरात खळबळ माजली आहे.